नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत करतो आपले एक नवीन यू म्हणजे सॉरी नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजलंच असाल आज व्हिडिओ कशाबद्दल करतोय मी. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा विशेष म्हणजे की मी एक एपिसोडमध्ये लिहिला आहे, स्क्रिप्टिंग लिहिली, त्याचं त्या एपिसोडचं नाव आहे अक्षय झाला सी एम फुल टू कॉमेडी. मग तो एपिसोड मी आत्ता सोमवारी सोमवारी शूटिंग करतो आता येईन त्या सोमवारी, आणि जस्ट रवी पुढ पुढच्या येईन त्या रविवारी मी अपलोड करून टाकेल. तर मस्त धमाल कॉमेडी एपिसोड आहे आणि बघायला विसरू नका. मी स्टार्टिंगला इमोशनल केलं, पण आता काही नाही, पण आपल्या आनंदाची गोष्ट आहे. आपली यूट्यूब फॅमिलीला शेअर केलेली चांगली असते. आपण जर यूट्यूब फॅमिली यूट्यूब फॅमिलीला सगळ्या गोष्टी शेअर केल्या तर आप आपणच पुढे जातो. पण चला, तुम्हाला मी गोष्ट वादा केली की मी पर्सनल ब्लॉगमध्ये दिसणार, पण अशा अशा आनंदाच्या गोष्टी असतात त्यामुळे दिसावं लागतंय. चला, आणि असंच पुढचा एक ब्लॉग येईल, ती निळफुल्याचा आवाजावर एक व्हिडिओ येईल, लवकर बघायला विसरू नका. लवकरच टाकतोय व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला. आणि <clears throat> मी आई संग निळफुल्याच्या आवाजात बोलणार आई संग मी तो व्हिडिओ मी करणार आहे संध्याकाळी ठीक आठ वाजता. त्यानंतर माझ्या आजीचा एक व्हिडिओ येईल, तो आपल्या चॅनल येईल, बघायला विसरू नका. असे बऱ्याच लोकांनी मला कमेंट केलं होतं की बाबा तू अरे पहिल्या त्या एपिसोड शेतकरी पु पुत्र काढला, जसा तो शेतकरी पुत्र काढला पुढचा एपिसोड तसाच तू काढ. तर तुम्हा सगळ्यांचे एवढं तुम्ही भरभरून सपोर्ट केल्याबद्दल अभिनंदन. आणि मला माहिती आहे ह्या व्हिडिओच्या खाली भरपूर अशा कमेंट येतात मला, भरपूर. ऑलरेडी काही कमेंट येत नाही, ते येण्याचं काही नाही, कमेंट येणार, पण बघा काय काय गोष्टी समजून घ्यावं लागतात. चला, सोमवारी शूटिंग करतोय ते एपिसोडचं मी. तो असन पाच सहा सात आठ आठ नऊ मिनटाचा एपिसोड असेल तो. त्यासाठी पण कष्ट चालू आहे, शू शूटिंग करतोय, ह्या त्या गोष्टी करतोय, आणि ती पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटतोय Akshay comedy vlogs YouTube चॅनलला. पुढच्या येईन त्या रविवारी मी सोमवारी शूटिंग करतो. आजच्या आजचा दिवस पूर्ण मी कसं नियोजन काय करायचं हे त्या स्क्रिप्टिंग बिप्टिंग हे सगळं आज हे करणार, आणि ऑन the spot मी त्या सोमवारी शूटिंग मी चा चालू करणार.
शूट संपल्यावर तिथनं पुढे एडिटिंगला दिवस जातात, म्युझिक करायला, कट्स जुळवायला, हे डा व्हिडिओ डाटा कॉपी करायला लय दिवस लागतात आणि एडिटिंगला तर दोन चार दिवस लागतात. असो, आपली यूट्यूब फॅमिली यूट्यूब फॅमिली स यूट्यूब फॅमिलीला एवढं सारं कॉमेडी हसवण्याचा. जर जर तुम्हाला असेच जर माझे कॉमेडी व्हिडिओज जर पाहायचे असेल तर नक्की खाली कमेंट करा. मी असेच प्रत्येक रविवारी व्हिडिओज काढत जाईल कॉमेडी आणि तुमचं एंटरटेनमेंट करत जाईल मनाने आणि तुमचे हे क एंटरटेनमेंट करत जाईल. चला चला, एपि एपिसोड लवकरच येतो तुमच्या भेटीला. अक्षय झाला C M full to comedy लवकर तुमच्या भेटीला येतोय, बघायला विसरू नका. अक्षय झाला नेता नाही तर अक्षय झाला आमदार, ह्यापर्यंत मी ना एपिसोडचं व्हिडिओचं टायटल ठेवणार आहे. तरच त्या टायटलवरती पण व्हिडिओ येईल. नाही नाही आता व्हिडिओही नाही येणार, डायरेक्ट एपिसोडच्या ना कामाला लागणार. तर पुढच्या रविवारी अनाऊन्समेंट मी तुम्हाला पुढल्या पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार तुम्हाला मी काय काय नियोजन केलं आहे काय नाही. चला, आजच्या पुरतं बास झालं. मग उद्याचं नियोजनला उद्याचं दाखवतो. जर त्याचं मेकिंग सीन दाखवणार तुम्हाला मी, शूटिंग कसं झालं ह्या त्या गोष्टी मेकिंग सीन दाखवणार तुम्हाला कसं शूट झालं ह्या त्या गोष्टी. चला, bye bye, thank you watching video बघितल्याबद्दल. तर लवकरच तुमच्या एपिसोड भेटेल भेटेल येतोय. आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय भारत.